नमस्कार मंडळी, मुलांच्या शाळेचा डब्बा. आज आपण मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी दोन वेगवेगळ्या रेसिपी बनवतोय. छोट्या सुट्टीचा डब्बा आणि मोठ्या सुट्टीचा डब्बा दोन्ही आपण तयार करतोय. सकाळच्या घाई गडबडीत अगदी अर्धा पाऊण तासात दोन्ही डब्बे तयार होतील. रात्रीच काय तयारी करायची ते सुद्धा सांगते. सर्वात आधी मी चपातीसाठी कणिक मळून घेतली आहे. सुरुवातीलाच मळून घेतली की छान मुरली जाते. थोडंसं मीठ घालून मऊसूद चपात्यांची कणिक मळून घेतली. झाकून पुढची तयारी करेपर्यंत बाजूला ठेवूया. छोट्या सुट्टीच्या डब्यासाठी आपल्याला उकडून गार केलेला बटाटा लागणार आहे. तर बटाटे मी दोन मोठ्या आकाराचे रात्रीच उकडून साल न काढता फ्रीजमध्ये ठेवले होते, म्हणजे थंडगार होतात. सकाळी जर उकडायला घेतले तर आपला वेळ जास्त लागतो आणि बटाटा गार होत नाही. आजच्या रेसिपीत आपल्याला बटाटा अगदी गार हवा आहे, म्हणून मी रात्री उकडून फ्रीजमध्ये ठेवला होता. त्यानंतर आता आपण कोबी बारीक चिरून घ्यायचा आहे. तर कोबीसुद्धा रात्रीच बारीक चिरून व्यवस्थित झाकून फ्रीजमध्ये ठेवला तर सकाळी अगदी पाच मिनिटात आपल्याला भाजी फोडणीला घालता येते. कोबीच काय, याऐवजी भेंडी, फ्लॉवर, फरसबी तुम्हाला कुठली भाजी द्यायची आणि ती रात्री चिरणं शक्य असेल तर रात्रीच चिरून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे सकाळी आपलं काम फक्त पाच मिनिटात होतं, कारण चिरायला खूप जास्त वेळ लागतो. भाज्या चिरून झालेल्या आहे, पटकन भाजीला फोडणी करूया. तर इथे आपण कढईमध्ये तेल गरम केलंय, जिरं मोहरीची खमंग फोडणी करायची. कुठल्याही सुक्या भाजीची किंवा कुठल्याही भाजीची फोडणी खमंग झाली ना की त्या भाजीची चव खूप छान लागते. जिरे मोहरी छान तडतडले की चिरलेला लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून हलकं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. आता गॅस अगदी कमी ठेवायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची म्हणजे तेलाचं तापमान कमी होतं. त्यानंतर हळद घालायची म्हणजे ती करपत नाही. आता फोडणीमध्ये कोथिंबीर आणि हळद घातली, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. कोबी बारीक चिरून मी स्वच्छ धुवून घेतलाय, तो कोबी यामध्ये घालायचा. कोबी रात्री चिरलेला असला की सकाळी फक्त पाच मिनिटात आपण भाजी फोडणीला घालू शकतो. फोडणीमध्ये कोबी व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर मीठ घालायचंय. आता कोबी पहा शिजल्यानंतर गळतो. काही जणांना या कोबीमध्ये मीठ घालताना अंदाज येत नाही आणि भाजी खारट होते. अशा वेळेस थोडासा कोबी पन्नास टक्के शिजला की मग तुम्ही मीठ घाला, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित अंदाज येईल. आता जेव्हा मी अशी सुकी भाजी करते ना डब्याला, तेव्हा जास्त प्रमाणात करून घेते, म्हणजे दुपारच्या जेवणाची सुकी भाजीसुद्धा तयार होऊन जाते. रात्रीच चिरून ठेवायची, सकाळी पाच मिनिटात फोडणीला घालता येते. शिजायला लागणारे तितका वेळ लागतोच, म्हणून दुपारची भाजी होऊन जाते सकाळीच. फक्त आमटी चपाती केली की आपलं काम होतं. कोबी छान असा फोडणीत एकजीव केला, चवीनुसार मीठ घालून एकजीव करून घ्यायचं. आता झाकण ठेवून मंद आचेवर एक चार ते पाच मिनिटं कोबी शिजवते. पन्नास टक्के शिजला जाईल. त्यानंतर झाकण काढून असाच उघडा शिजवून घेईल, म्हणजे पटकन भाजी तयार होते. एक आठ नऊ मिनिटात कोबीची भाजी तयार होईल. आता कोबीची भाजी होते तोपर्यंत आपण छोट्या सुट्टीचा डब्बा म्हणजेच नाश्ता तयार करूया.
तर तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं, हे दोन मोठे बटाटे मी रात्री उकडून फ्रीजमध्ये ठेवले होते. साल काढून आता हे बटाटे मी छान असे बारीक किसणीने किसून घेते. इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतले. लहान असेल तर तुम्ही तीन घेऊ शकतात किंवा मग तुम्हाला नाश्ता किती बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकतात. फक्त इथे गरम बटाटा अजिबात वापरायचा नाहीये, या गोष्टीची काळजी घ्यायची. हवं तर बटाटा मॅश करून घेतला तरीही चालेल, पण किसून पटकन होतो, एकसारखा मऊसूत होतो म्हणून मी किसून घेतला. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे मुलांच्या आवडीनुसार, चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता बाइंडिंगसाठी यामध्ये ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ घ्यायचं आहे. तर मी तीन चमचे ज्वारीचं पीठ आणि तीन चमचे बेसन पीठ असं दोन्ही मिळून सहा चमचे थोडेसे भाजून घेतलेलं आहे याला. हे पीठसुद्धा मी रात्रीच भाजून ठेवले होते, म्हणजे सकाळी काम पटकन होतं. तर मी इथे दोन बटाटे घेतले, त्यासाठी तीन चमचे ज्वारीचं पीठ आणि तीन चमचे बेसन पीठ हे दोन्ही अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही किती प्रमाणात करता त्यानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकतात. हे पीठ मी रात्री तेल न घालता हलका सुगंध येईपर्यंत भाजून ठेवले होते. आता लागेल तसं तसं हे पीठ घालायचंय, व्यवस्थित एकजीव करून याचा डो तयार करायचा आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप असं सैलसर नाही, टिक्की वगैरेसाठी करतो अगदी त्याच पद्धतीने. तर मला तीन चमचे ज्वारीचं पीठ आणि तीन चमचे बेसन पीठ हे लागलं होतं, कारण बटाटे मोठे होते. तर थोडं थोडं पीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये, बटाट्याच्याच मॉइश्चरमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. अशी पिठं वगैरे रात्री आपण भाजून ठेवला, बटाटा उकडून ठेवला की सकाळी नाश्ता पटकन तयार होतो. डो तयार झालाय. हाताला आणि पिठाला थोडंसं तेल लावायचं आणि याचे नगेट्स तयार करायचे. अगदी झटपट होतात. तुम्ही गोल गोल टिक्की करू शकतात छोट्या छोट्या किंवा मग लांबुळक्या आकारात करू शकतात. इथे मी थोडासा चौकोनी आकार देते. झटपट असे नगेट्स तयार करून घेते. तुम्हाला सकाळी अगदीच लवकर टिफिन करायचं असेल तर हे नगेट्स रात्री तयार करून एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवले तरीही चालेल. नगेट्स तयार करून झाले, यांना रव्यामध्ये कोट करायचे आणि बाजूला ठेवायचे. सगळे नगेट्स मी याच पद्धतीने तयार करून घेते. ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आहे त्यामुळे अगदी पौष्टिक आहे, त्यामध्ये जास्त आपण काहीच मसाले घातलेले नाहीये. डीप फ्राय सुद्धा आपण यांना करणार नाहीये. सगळे नगेट्स असेच तयार करून घेते आणि रव्यामध्ये कोट करून घेते. भाजीसुद्धा पन्नास टक्के शिजत आली होती, तर झाकण काढले, एकदा तळापासून मिक्स केली. आता थोडीशी राहिली आहे तर कोबीची भाजीसुद्धा शिजत राहील. तर झटपट सगळे नगेट्स तयार करून घेतले, रव्यामध्ये कोट करून घेतले. भाजी झालेली आहे, गॅस बंद करते. आता हे नगेट्स शॅलो फ्राय करायचे. तव्यावर तेलाच्या किटलीतली जी लहान पळी असते त्याने तीन पळ्या तेल घेतलंय, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घेऊ शकतात. त्यामध्ये हे नगेट्स ठेवायचे. तेल मध्यम गरम असावं, खूप धूर येईल इतकं गरम नाही आणि गारसुद्धा नाही. एका वेळेला मावतील इतके नगेट्स ठेवायचे. मध्यम आचेवर दोन्ही बाजूने उलटून पलटून छान असे लालसर होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे.
यांना डीप फ्राय सुद्धा करण्याची गरज नाही. एका बाजूने थोडेसे झाले की उलटून घ्यायचे. आता हे नगेट्स मी दुसऱ्या बाजूला शॅलो फ्राय होण्यासाठी ठेवते, तोपर्यंत एका बाजूला आपण डब्यासाठी चपात्या करून घेऊया. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नगेट्स व्यवस्थित शॅलो फ्राय करून काढून घ्या आणि शेवटी चपात्या केल्या तरीही चालेल, पण दोन्ही बाजूला आपले दोन्ही कामं होतात. नगेट्स आपल्याला एकदमच पाहत बसण्याची गरज नाहीये, ते मंद ते मध्यम आचेवर छान होतील. गॅस खूप मोठा करायचा नाही आणि खूप कमी ठेवायचा नाही. नगेट्स होतात तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला चपात्या करून घेऊया. तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि सुरुवातीला कणिक मळून ठेवली ना की पुढचा डबा होईपर्यंत कणिक चांगली मुरली जाते, चपात्या चांगल्या मऊसूत होतात आणि टम्म फुगतात आणि मुलांच्या डब्यात सुद्धा कोरड्या किंवा वातड होत नाही. मऊसूत अशी घडीची चपाती तयार करून घेते. तवा गरम करायला ठेवला पण चुकून माझ्याकडून गॅस कमीच राहिला म्हणून तवा काही पटकन गरम झाला नाही. मग मी दोन तीन पोळ्या एकत्रच करून घेतलेल्या आहे. अशा लाटून एकावर एक एखाद्या ताटामध्ये ठेवल्या तरीही होतात. तर मध्ये मध्ये मी नगेट्सकडे सुद्धा लक्ष देते. आता तुम्हाला प्रश्न पडेल की मुलं कोबीची भाजी खातील का, तर मुलांना आपण सवय लावायला हवी, कारण जर आपण मुलांना फक्त पराठे किंवा लपवून छपवूनच फक्त भाज्या खायला दिल्या तर त्यांना ती सवय तशीच लागते आणि मुलं भाजी पोळी खात नाही. जशी जशी मोठी होत जातात ना त्यांना ती सवय तशीच लागून जाते भाज्या न खाण्याची. म्हणून एखादा डबा असा इंटरेस्टिंग द्यायचा, जसे आपण नगेट्स दिले आणि त्यांना सांगायचं एक बघ तुझ्या आवडीचं आहे तर तुला भाजी पोळीसुद्धा खावी लागेल आणि मग मी रोज रोज तुला असे चांगले डबे देईल. मग मुलं खातात भाजी पोळीसुद्धा आणि ही कोबीची भाजी अगदी छान लागते, मुलं खातात. याऐवजी मग तुम्ही हवं तर कोबीचा पराठा, कोबीची वडी देऊ शकतात. चपात्यासुद्धा भाजून घेतल्या, जाळीवर ठेवते म्हणजे गार होतील. आपल्या चपात्या झाल्या, इकडे आपले हे नगेट्ससुद्धा मस्त शॅलो फ्राय झाले, दोन्ही बाजूने मस्त ब्राऊन झाले. चपात्या करत असताना यांना विसरायचं नाही, मध्ये मध्ये चमच्याने खालीवर करत राहायचं. दोन तीन वेळा मी उलटून पलटून घेतले म्हणजे असे लालसर तांबूस झाले आणि छान क्रिस्पी झालेले आहे. आता नगेट्स झालेले आहे. टिश्यू पेपरवर किंवा एखाद्या जाळीवर काढून थोडेसे गार करायचे. गार झाल्यानंतर डब्यात भरायचे म्हणजे वाफ धरून ओलसर होत नाही. आता हे मस्त क्रिस्पी आहे, डब्यात तर खूप क्रिस्पी राहत नाही पण कुसकुशीत राहतात. आता मुलांच्या शाळेचा डबा पॅक करून घेऊया. तर आपण जी भाजी तयार केली होती थोडीशी प्लेटमध्ये काढून मी गार करून घेतली, मिरची काढून घेतली आहे, मस्त चपात्या आहे मऊ लुसलुशीत आणि छोट्या सुट्टीच्या डब्यासाठी हे बटाट्याचे नगेट्स आहे. यामध्ये ज्वारीचं पीठ आहे, बेसन पीठ आहे, मसाले जास्त नाहीये, जास्त तेल सुद्धा नाहीये, तर हे पौष्टिक आहे. भाजी पोळी सुद्धा मुलांना आवडेल, तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. याआधी डब्याच्या भरपूर रेसिपी दाखवलेल्या आहे. शाळेच्या डब्याच्या रेसिपी किंवा tiffin recipe म्हणून प्लेलिस्ट आहे, तुम्ही पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे रोज दीड वाजता मी ज्या रेसिपी पोस्ट करते त्यांचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.